राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव आता त्या ठिकाणी जाहीर झालेले असून मंगळवेढा बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल 2250 रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळतोय. राज्यात व्यापाऱ्यांकडून जोरदार कांदा खरेदी त्या ठिकाणी सुरू झालेली असून NC नाफेडच्या माध्यमातून सुद्धा कांदा खरेदी सुरू आहे. यासोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, लासलगाव असेल, येवला असेल, विंचूर असेल, नाशिक असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहण्यासोबत दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओ लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर पाहत कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतो. बघा शेतकरी मित्रांनो, 11 जुलै रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी मंगळवेढा, आवक झाले बघा 85 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 100 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय 2250 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 8371 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 100 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी नाशिक, आवक झाली बघा 3045 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 450 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय नाशिक बाजार समितीमध्ये कांद्याला 1851 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव, आवक झाली बघा 9282 क्विंटल, विक्रमी आवक झाली या ठिकाणी, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 600 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 2092 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत, विक्रमी आवक झाली बघा 17,100 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 400 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय पिंपळगाव बसवंत बाजार समिती 2053 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी संगमनेर, आवक झाली बघा 3900 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 200 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांदा 1800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती म्हणजे त्या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा 1810 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी चंद्रपूर, आवक झाली बघा 330 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो 1500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला चंद्रपूर बाजार समितीमध्ये 2000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी ओतूर, विक्रमी आवक झाली बघा या ठिकाणी 5389 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय ओतूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी राहुरी, आवक झाली बघा 5406 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 200 रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय राहुरी बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल.